ग्राउंड नंबर 2 वर श्री हनुमान चरी म्हसोबा पेझारी. ग्राउंड नंबर 2 वर श्री हनुमान चरी म्हसोबा पेझारी. लगेचच ग्राउंड नंबर 2चा ताबा घ्यायचा आहे मित्र.
ठाकूर कोपर 1001 रुपया.
हॅलो.
सहकार्य आपण आम्हाला केलं, सहकार्य पाहिजे होतं, असहकार्य झालंय. खूप वेळ पाहिली तुमची, खूप वाट पाहिली, पण अजूनही तुम्ही आम्हाला मदत करत नाहीत. श्री हनुमान चरी म्हसोबा पेझारी. कबड्डी प्रेमी नालंदा आम्हाला रमाकांत पाटील पुकारतायत आपल्याला. आमचा मान करायचा, आपण स्टेजमध्ये स्थानापन्न व्हायचं आहे. कबड्डी प्रेमी लहानपणापासून जिला कबड्डीचा वेड आहे ती कबड्डी प्रेमी नालंदा या ठिकाणी उपस्थित झाले आणि रमाकांत पाटील चॅलेंज कोपरचे सर्वे सर्व आपल्याला पुकारतायत, आपण या ठिकाणी उपस्थित व्हायचं आहे. धन्यवाद. त्याच्यानंतर डॉक्टर आहेत आपल्या, मला
धन्यवाद. चला मैदान क्रमांक 3 मात्र त्या ठिकाणी सुरू करायचं आहे, 2 सुरू करायचं आहे.
तक्षशिला, तक्षशिला, तक्षशिला या ठिकाणी उपस्थित होते. डॉक्टर तक्षशिला या कबड्डी प्रेमी आहेत दोघी जणी, प्रत्येक कबड्डीच्या स्पर्धेसाठी या उपस्थित असतात. नालंदा आणि तक्षशिला दोन्ही आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित झाल्या, त्यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी करतोय. त्याच्या ठिकाणी आमच्या गावातील एक मान्यवर प्रवीण ठाकूर उपस्थित झाले, त्यांना सुद्धा मी विनंती करतो आपण स्टेजमध्ये स्थानापन्न व्हायचं मित्रांनो. संगीता मॅडम, संगीता रमाकांत पाटील आपण उपस्थित असाल तर स्टेजकडे यायचं आहे. संगीता रमाकांत पाटील, रमाकांत पाटील यांच्या सौभाग्यवती संगीता रमाकांत पाटील आपण जर असाल तर स्टेजकडे यायचं आहे.
धन्यवाद सर.
संगीता रमाकांत पाटील कोण? हो, आमच्या मंडळाचे अध्यक्ष यांच्या सौभाग्यवती सविता ठाकूर, सविता ठाकूर या ठिकाणी उपस्थित झाल्यात. मी त्यांना विनंती करतोय या ठिकाणी कबड्डी प्रेमी नालंदा यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी मंडळाच्या वतीने करायचा आहे. सविता मॅडम यांना विनंती करतोय आपण नालंदा यांचा यथोचित सन्मान करायचा आहे. नालंदा मॅडम या पंचक्रोशीमध्ये नव्हे तर रायगड जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी शक्य होईल त्या ठिकाणी कबड्डी पाहण्यासाठी जातात, खास कबड्डीवर प्रेम असल्यामुळं नालंदा मॅडम या ठिकाणी उपस्थित झाल्या. यथोचित सन्मान मंडळाच्या वतीने करतोय आपण.
धन्यवाद, धन्यवाद. त्याच्यानंतर डॉक्टर तक्षशिला मॅडम या ठिकाणी उपस्थित झाल्यात.
ग्राउंड क्रमांक 2 वर गुणलेखक चला, गुणलेखक ग्राउंड क्रमांक 2 वर.
धन्यवाद, धन्यवाद.
त्या नवीन पोर व्हाय आता.
त्याच्यानंतर डॉक्टर तक्षशिला मॅडम या ठिकाणी उपस्थित झाल्यात.
थर्ड रेड, थर्ड रेड साठी चला.
मी सविता मॅडम यांना विनंती करतोय, आपण
गावडे कबड्डीला जा त्या.
ग्राउंड क्रमांक 2 वर थर्ड रेड,
तक्षशिला मॅडम सुद्धा यथोचित सन्मान या ठिकाणी करतायत. संगीता सविता ठाकूर यांच्या शुभ हस्ते तक्षशिलाचा यथोचित सन्मान. कबड्डीवर अतिशय प्रेम करणाऱ्या दोघी जणी या महिला खेळाडू म्हणता येतील यांना. डॉक्टर आहेत पण कबड्डीवर खूप प्रेम त्यांचं. अतिशय सुंदर वातावरणामध्ये यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी होते तक्षशिला मॅडम यांचा, सविता मॅडम यांच्या शुभ हस्ते. धन्यवाद. आणि पुन्हा एकदा आपण कबड्डीकडे वळतोय. संजय पविलकर, आपण कबड्डीकडे वळतोय.
ग्राउंड क्रमांक 2 वर थर्ड रेड.
पोयनाड आपण तयार राहायचं आहे. मैदान क्रमांक 3 धेरंड वर्सेस धावीर शिवाई बांधण 2 वरील चालू सामना श्री हनुमान सरी वर्सेस म्हसोबा पेझारी.
पुढे मी आमचे सरपंच आप्पा यांना विनंती करतोय, प्रवीणचा यथोचित सन्मान या ठिकाणी करताय. दादा इथे इकडे जरा यथोचित सन्मान या ठिकाणी करताय. या ठिकाणी आमचे चणे विकणारे काका आमचे कुर्डूचे, खरोखरच यांचा किती पुकारावं, खरोखरच खऱ्या अर्थानं थंडी उडवणारी ही मंडळी. संजय पविलकर तुम्हाला माहिती आहे, हा माणूस खूप मोठा माणूस आहे, पण त्या व्यवसाय कधी विसरला नाही. शिंदे साहेब कधी व्यवसायाला विसरले नाहीत मित्रांनो. आपली किती श्रीमंती झाली ते आपल्या कशाला देते हो? हो नका, हो ठेवा ठेवा, नको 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 नको. व्यवसायाला कधीच विसरले नाहीत मित्रांनो.
लक्षात घ्या, मैदान क्रमांक.
पण एक सेवा म्हणून, या कबड्डी रसिकांची सेवा म्हणून, या चण्यांमध्ये मला तर वाटते जास्त पैसे भेटत नसतील, पण एक सेवा म्हणून आज जिथे जिथे कबड्डी, असं आमच्या आदिवासी संघटनेच्या कबड्डी सामने होते आमच्या तिमिऱ्यामध्ये, आदिवासी संघटने आम्हीच पार पाडले ते, पण त्या ठिकाणी सुद्धा आहे काका हजर होते. शिंदे साहेब ना, जना पाटील, शिंदे पाटील, शिंदे सर या ठिकाणी हजर होते. खरोखरच गोरगरिबांची सेवा करणारा माणूस हा, गोरगरिबांची सेवा करणारा माणूस या ठिकाणी उपस्थित झाला. मी दीदी तुला विनंती करतोय, आपल्या तुमच्या सगळ्यांसाठी हे चणे घ्यायचे. धन्यवाद.
त्याची वाट येले वाटेतच.
मुजावर सर, आपणास विनंती असेल, आपण कृपया व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं. आदरणीय मुजावर सर, आपण देखील या ठिकाणी व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे प्लीज. आता मात्र खऱ्या अर्थानं या संपूर्ण कबड्डी स्पर्धेला मित्रांनो सुरुवात झालेली आहे.
गेला असता बरोबर.
रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं चॅलेंजर्स स्पोर्ट्स कोपर यांच्या विद्यमान श्री दिलीप विठ्ठल भोई छोटामशेठ पुरस्कृत भव्य कबड्डी स्पर्धा 2024चा मात्र या ठिकाणी शुभारंभ झालेला आहे.
कोड आहे ना.
अनेक दिग्गज मान्यवरांच्या शुभ हस्ते. लक्षात घ्या, मैदान क्रमांक 3 वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना असेल भैरवनाथ पेझारी वर्सेस झुंजार पोयनाड. आपण तयार राहा. अगदी काहीच मिनिटे मात्र त्या ठिकाणी शिल्लक आहेत सामना संपण्यासाठी.
या ठिकाणी सर आपल्या पुन्हा एकदा सूचना आलेली आहे, बॅरिकेड्सवर आणि समोर गेटवर जी गर्दी दिसते, बॅरिकेड्सवर जोर टाकलाय आपल्याला सगळ्यांनी. प्रेक्षकांना विनंती आहे, सगळी लाईटची व्यवस्था बॅरिकेड्सवर आपण जोडलेली आहे, तेव्हा विनंती करतोय आपण बॅरिकेड्सवरशी जोर काढायचा आहे, पण त्या खुर्च्या रिकाम्या करायच्या आहेत.
3 वरील सामना हा बरोबरीत सुटलेला आहे. अर्थात वरसोई पेण वर्सेस धावीर रोहा या कबड्डी स्पर्धेतील पहिला सामना. एक अतिशय अटीतटीची लढत मात्र आपण अर्थात शेवटच्या क्षणापर्यंत या ठिकाणी पाहणार आहोत. तर मैदान क्रमांक 3 वरील सामना वरसोई पेण वर्सेस धावीर रोहा, 5-5 चढायांचा सामना मात्र मैदान क्रमांक 3 वर आपण पाहणार आहोत. सुंदर खेळ, अप्रतिम खेळ अर्थात या तीनही मैदानांच्या माध्यमातून मित्रांनो आजच्या ह्या रजनीमध्ये, आजच्या ह्या रात्रीमध्ये आपण पाहणार आहोत.
सर आपल्याला आपण आतापर्यंत बोलतोय, आपण फक्त संघ पुकारतोय आपण, पण आपल्याला समालोचन करता येत नाही का? तर अजूनपर्यंत सामन्यांची ये जा चालू आहे किंवा पहिली फेरी होईपर्यंत आपल्याला अजूनपर्यंत समालोचन व्यवस्थित करता येत नाही. कारण त्याचा अर्थ आहे की खूप चांगला पकडा होत आहे तिथशी, खूप चांगला हे होतोय, खेळ चांगला होतोय, पण आपल्याला अजूनही व्यवस्थित समालोचन करता येत नाहीये. याचं कारणच असं आहे, आपण मगाशी बोलणार आहोत, आपण लास्टला बोलणारच आहोत या विषयावर, सेकंड फेरीमध्ये बोलणार आहोत. असू दे, ते असू दे, त्याच्याबद्दल ठीक आहे, असू द्या, त्याच्याबद्दल आपल्याला काय घेणं देणं. पण अतिशय मी पुन्हा एकदा विनंती करतो, बॅरिकेड्सवर ज्या लोकांनी, ज्या प्रेक्षकांनी जोर टाकलाय त्यांना विनंती आहे, मित्रांनो लाईटची व्यवस्था बॅरिकेड्सवर जोडलेली आहे, आपण जोर टाकू नका. बॅरिकेड्सला जरा सोडून आपण उभे राहा जरा. आणि समोरचा एंट्रन्स खूप खूप छान स्कोअर बोर्ड आहेत आणि एंट्रन्स आहे, एंट्रन्स जरा मोकळा करा. त्याच्यानंतर बॅरिकेड्सवरील प्रेक्षकांनी जोर टाकला, त्या प्रेक्षकांना विनंती, आपण जरा बाजूने बघा, जरा लांबून बघा सामने, विनंती आपल्या. या ठिकाणी आमचे सहकारी मित्र अधिक नार्वेकर उपस्थित होत आहेत. अधिक नार्वेकर सरांसाठी सर्वांनी जोरदार टाळ्यांचं स्वागत करायचं आहे. माजी सरपंच चोंडी अधिक नार्वेकरांसाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायचे त्या ठिकाणी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आमचे सहकारी मित्र या ठिकाणी उपस्थित होत आहेत.
Hello, challenges sport club Kopar. Hello hello.
मी पुन्हा एकदा 10 वेळा पुकारत नाही. गेट जवळ जो एंट्रन्स आहे, एंट्रन्स त्या ठिकाणी आमचे पाहुणे येत आहेत, तिथे कुठल्याही प्रकारची गर्दी करू नका. एंट्रन्समध्ये कुठल्याही प्रकारची गर्दी करू नका. आणि पुन्हा एकदा सांगतोय, बॅरिकेड्सवर जोर देऊ नका. सगळी लाईटची व्यवस्था बॅरिकेड्सवर ठेवलेली आहे. त्याच्यानंतर जे जे संघ उपस्थित झाले त्या संघांना पुन्हा एकदा विनंती करतो, आपण एकदा पुकारा केल्यानंतर कुठल्याही प्रकारचा विलंब न होता ग्राउंड नंबर 1, 2 आणि 3चा ताबा घ्यायचा आहे लगेचच. मित्रांनो, कुठल्याही प्रकारचा विलंब नाही. या ठिकाणी अशी व्यवस्था
इथे रसिक प्रेक्षक फक्त मला वाटतं या कोपर नगरीमध्येच आम्हाला भेटतो, कारण जागेची व्यवस्था आहे आमच्या या कोपर गावामध्ये. आमच्या कोपर गावामध्ये जी जागेची व्यवस्था आहे आणि निसर्ग आमच्यावर, मला वाटतं निसर्गाने आमच्यावर प्रेम केलेलं आहे आणि आम्हाला अशी मैदानं खुली करून दिलेली आहेत. त्यामुळं रसिक प्रेक्षकांना खुलेआम या स्पर्धेचा आनंद लुटता येतो. धन्यवाद देतो. स्पर्धा सुरू झाल्यापासून अतिशय शांततेत आपला रसिक प्रेक्षक, या सर्व रसिक प्रेक्षकांना मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि आनंद लुटतायत. सर्व सामन्यांचे तिन्ही ग्राउंड सज्ज आहे. तिन्ही ग्राउंड मस्त मस्त असे खेळले जातात. टफ असे सामने चालू झालेले आहेत.
या ठिकाणी यथोचित सन्मान करतोय आपण अधिक नार्वेकर, माजी सरपंच चोंडी यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी मंडळाच्या वतीने मंडळाचे सर्वे सर्वा रमाकांत पाटील यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी करतोय आपण. अधिक नार्वेकर
गड्यानं असं ठप्पा आणायला पाहिजे.
खपलो सगळा गेम.
यथोचित सन्मान या ठिकाणी करतोय अधिक नार्वेकर, सरपंच चोंडी,
वाटोळा. इथे दोनला फायनल झाली.
पुन्हा गोडगावला.
माजी सरपंच चोंडी, त्याच्या यथोचित सन्मान होतोय रमाकांत पाटील, कबड्डीचे सर्वे सर्व. त्याच्यानंतर त्यांचे सहकारी मित्र संदीप गायकवाड, मोर्या हॉटेलचे मालक,
मला दिसत का नाही असं तुला का दिसत?
मोर्या हॉटेलचे मालक संदीप गायकवाड यांचा सुद्धा यथोचित सन्मान या ठिकाणी होतोय. एक उत्कृष्ट खेळाडू परेश ठाकूर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होतोय. धन्यवाद.
अतिशय सुंदर अशी कबड्डी स्पर्धा रंगते ग्राउंड नंबर 3 वर. ग्राउंड नंबर 3 वर सर संघ पुकारा जरा.
चला मित्रांनो, मैदान क्रमांक 3 साठी त्या ठिकाणी भैरवनाथ पेझारी वर्सेस झुंझार पोयनाड. त्या ठिकाणी चालू सामना होता वरसोई पेण वर्सेस धावीर रोहा. हा सामना मात्र त्या ठिकाणी संपलेला आहे आणि मैदान क्रमांक 3 वर होणारा सामना असेल भैरवनाथ पेझारी वर्सेस झुंझार पोयनाड. आपण मैदान क्रमांक 3चा ताबा घ्यायचा आहे. 1 वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी ओमकार वेशू वर्सेस जय हनुमान वाघोडे आपण तयार राहायचं आहे. तर मैदान क्रमांक 2 वर श्री हनुमान चरी वर्सेस मसोबा पेझारी हा सामना खेळतोय. त्या ठिकाणी होणार सामना विनायक दिवलांग वर्सेस वाघरेश्वर धेरंड. आपण मैदान क्रमांक 2 साठी तयार राहायचं आहे. लक्षात घ्या, 3 वर हजर व्हायचं आहे. भैरवनाथ पेझारी वर्सेस झुंझार पोयनाड. आपण मैदान क्रमांक 3 कडे चला, लगेच चला. मैदान क्रमांक 3 चा आपण ताबा घ्यायचा आहे.
या ठिकाणी अनेक मान्यवर या ठिकाणी स्पर्धेला भेट देणार आहेत. मित्रांनो, दिलीप शेठ भोईर यांची चाहूल लागते येण्याची. बरोबर 11 वाजता टाइम दिला होता दिलीप शेठ भोईर यांनी. मला तर वाटते लवकरच 10 वाजता ते घरातून निघतायत अशी चाहूल लागते. तेव्हा आपल्या गेट समोर आपल्या स्वयंसेवक यांना विनंती आहे, आपण तिथे जाऊन हजर राहायचं आहे. या सामन्याचे सर्वे सर्वा दिलीप शेठ भोईर यांनी हे सामने आयोजित केले आहेत. चॅलेंजर्स कोपरच्या वतीनं हे सामने आयोजित केले आहेत. दिलीप शेठ भोईर, त्या दिलीप शेठ भोईर क्रीडानगरीत आलेल्या सर्व खेळाडूंना मी पुन्हा एकदा विनंती करतो, आपण गेट समोर जाऊन मान्यवर असतील त्या मान्यवरांमधील आमचा जो लक्ष आहे तो आमचा लक्ष आम्हाला लगेच तिकडे वळवता येईल. पेण धावीरमध्ये कोण जिंकले बघा जरा. स्कोरशीट आली का बघा. पेण धावीर द्या जरा सरांसमोर द्या. संजय पविलकर आपले एक मृदभाषी कॉमेंटेटर समालोचक आहेत या ठिकाणी आणि खरोखरच अतिशय सुंदर असं समालोचन या ठिकाणी करतायत संजय पविलकर. जना पाटील सरांना माहिती आहे सगळं. जना पाटील सरांनी अनेक कबड्डी स्पर्धा या ठिकाणी पार पाडल्या. वैशाख टिके, वैशाख टिके, कुट्टू, कुट्टू जरा स्टेजकडे, कुट्टू स्टेजकडे चाल लवकर.
चला मित्रांनो, मैदान क्रमांक 3 साठी हजर व्हायचं आहे. भैरवनाथ पेझारी वर्सेस झुंजार पोयनाड. आपण दोनही संघांना मैदान क्रमांक 3चा ताबा घ्यायचा आहे. रिक्वेस्ट 2 पोयनाड मैदान क्रमांक 3 कडे चला. तदनंतर लक्षात घ्या, मैदान क्रमांक 1 वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी ओमकार वेशमी वर्सेस जय हनुमान वाघोडे आपण तयार राहायचं आहे मैदान क्रमांक 1 साठी. तर मैदान क्रमांक 2 वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना असेल विनायक दिवलांग वर्सेस वाघरेश्वर धेरंड. आपण मैदान क्रमांक 2 साठी तयार राहायचं आहे. अशा मी 6च्या 6 संघांना विनंती करणार आहे. चला, मैदान क्रमांक 3 भैरवनाथ पेझारी झुंझार पोयनाड.
मैदान क्रमांक 3 साठी झुंजार पोयनाड हा संघ हजर आहे. भैरवनाथ पेझारी आपण चला. मैदान क्रमांक 3 साठी भैरवनाथ पेझारी आपण चला. प्रतिस्पर्धी संघ केव्हाचा त्या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आपण देखील लगेचच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. सर्व संघांना अशा पद्धतीने या ठिकाणी आम्ही विनंती करतोय, आपण या स्पर्धेमध्ये सहभागी झालेला आहात, मात्र आपण प्रत्येकानं आपापल्या गणवेशातच तयार करायचं आहे. मग कोणत्याही वेळेला आपल्याला या ठिकाणी पुकारण्यात येईल त्यावेळेला मात्र आपण उपस्थित राहणं गरजेचं आहे, हे मात्र आपण लक्षात.
मात्र दुसऱ्या फेरीसाठी आपल्याला कुठल्याही प्रकारचा विलंब चालू आहेत कबड्डी स्पर्धा. पुन्हा एकदा विनंती करतो, जे संघ येतात त्यांना फक्त एंट्रन्स खाली करा. आमचे सहकारी कोण असतील आणि त्या ठिकाणी मान्यवर येत आहेत, बॅरिकेड्सवर पुन्हा एकदा सांगतो, पुन्हा एकदा अजिबात लोड देऊ नका. त्या ठिकाणी आपला स्कोरबोर्ड दिलेला आहे, स्कोर आपल्या लाईटची व्यवस्था केलेली आहे. तेव्हा सगळ्यांच्या सहकार्यासाठी मित्रांनो कुठल्याही प्रकारचा आम्हाला त्रास देऊ नका. खूप मैदान खाली आहे, चारही बाजूने जागा खूप मैदान बघण्यासाठी आहे आणि आतमध्ये सुद्धा बसून बघणाऱ्यांसाठी खूप जागा आहे. ग्राउंड नंबर 3 वरील दोन्ही संघ जर पंचांना विनंती करतोय, दोन्ही संघ चालू करा लगेच. ग्राउंड नंबर 3 वरील सामना चालू करा. कुठला सामना आहे सर? कुठला सामना चालू आहे दाखवा मला. ग्राउंड नंबर 3 वर भैरवनाथ पहिल्या फेरीला वारंवार पुकारा करून सुद्धा संघ उपस्थित होत नाही. अतिशय खेदाची गोष्ट. नरेश मामाला मी नंतर सांगणार आहे. त्याच्या जना पाटील सरांनी तर खूपच अनुभव घेतला या संघासाठी. जना पाटील सर तर या स्पर्धेमधून ग्राउंड नंबर 1 वरील सामना चालू सामना संपल्यानंतर तेथे होणार सामना ओंकार वेशवी जय हनुमान वाघोडे. ग्राउंड नंबर 1 वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना ओंकार वेशवी जय हनुमान वाघोडे. दोन्ही संघाच्या संघ नायकांनी लगेचच तयारी ठेवायचे आहेत आपले. ग्राउंड नंबर 1 वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणार सामना ओंकार वेशवी जय हनुमान वाघोडे. दोन्ही संघाच्या संघ नायकांनी आपले संघ तयार ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर ग्राउंड नंबर 2 वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना विनायक दिवलांग विरुद्ध वाघरेश्वर धेरंड. ग्राउंड नंबर 2 वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना विनायक दिवलांग विरुद्ध वाघरेश्वर धेरंड. या दोन्ही संघाच्या संघनायकांनी आपले संघ तयार ठेवायचे आहेत.
हॅलो, आमच्या मंडळाकरता आता चालेल देणगी कैलासवासी अनंत महादेव ठाकूर यांच्या स्मरणार्थ त्यांचा मुलगा श्री प्रवीण अनंत ठाकूर यांच्याकडून 1001 रुपये.
ॲडव्हान्स मध्ये पुकारतात सर आपल्यासाठी.
सौ रीना रुपेश थळे यांच्याकडून 501 रुपये.
मिया कासम मुजावर, मिया कासम मुजावर यांच्याकडून 1000 रुपये.
धन्यवाद सर. चला, मैदान क्रमांक 3 वर सामना सुरू होतोय. भैरवनाथ पेझारी वर्सेस झुंजार पोयनाड. हा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी जय हनुमान सुतारपाडा वर्सेस जय हनुमान वडवली आपण तयार राहायचं आहे.
ग्राउंड क्रमांक 3 वर लाईनमन चला. ग्राउंड क्रमांक 3 वर लाईनमॅन दिसत नाही. ग्राउंड क्रमांक 3 वर लाईनमन चला. 4 लाईनमन हवेत.
3 वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी जय हनुमान सुतारपाडा वर्सेस जय हनुमान वडवली आपण तयार राहायचं आहे. तर मैदान क्रमांक 1 साठी ओंकार बेशवी वर्सेस जय हनुमान वाघोडे आपण देखील तयार राहायचं आहे. तर 1 वर चालू सामना आपण पाहतोय जय हनुमान धेरंड वर्सेस शिवाई बांधण या दोन संघांमध्ये अर्थात मैदान क्रमांक 1 वर सामना खेळला जातोय. 2 साठी श्री हनुमान चरी वर्सेस म्हसोबा पेझारी अशा या दोन संघांमध्ये खेळ खेळला जातोय. गुणफलक मित्रांनो आपल्या समोर आहे. एक डिजिटल स्कोरबोर्डच्या माध्यमातून ही संपूर्ण कबड्डी स्पर्धा आपल्याला अर्थात ह्याची देही ह्याची डोळा प्रत्यक्ष दर्शी या ठिकाणी पाहता येत आहे. एक सुंदर असं व्यवस्थापन आपण पाहतोय या क्रीडा मंडळाच्या माध्यमातून मात्र करण्यात आलेलं आहे. सुसज्ज अशी मैदानांची व्यवस्था आहे. चहूबाजूनं अर्थात बॅरिकेडची व्यवस्था आहे. सुंदर असं व्यासपीठ आहे. पण प्रत्येकाला हा सामना चांगल्या पद्धतीनं मित्रांनो पाहता येतोय. मात्र सर्व संघ आपलं सहकार्य तितकंच महत्त्वपूर्ण असणार आहे या संपूर्ण कबड्डी स्पर्धेमध्ये. आपण जर आम्हाला योग्य वेळेमध्ये आम्हाला सहकार्य केलं तर मात्र सकाळ होणार नाहीये, म्हणजेच या संपूर्ण कबड्डी स्पर्धेला उशीर मात्र होणार नाहीये, याची आपण नोंद घ्यायची आहे. ओंकार.